तुम्हाला होत्या नैना ताई, बोला ताई.
सगळ्यात अगोदर सर मी माझं नाव सांगते सर की नैना विजयसिंह ठाकूर. मी भाग्यनगरमध्ये राहते, जुना जालना इथे. सर मी तुम्हाला वय सांगेन सर, माझं पहिले जुनं वय होतं माझं 50, पण आता सध्या रनिंग माझं 25 चालू आहे सर.
Yes. आणि ताई, या फॅमिलीमध्ये येण्याच्या अगोदर अशा कोणत्या समस्या आपल्या जवळ होत्या की आपण या फॅमिलीमध्ये आपल्याला यावं
सर माझं तर वजन वाढलेलंच होतं, पण सर मला जॉईंट पेन हा त्रास खूप म्हणजे लेकरं लहान असताना खूप जॉईंट पेनचा त्रास भयंकर प्रमाणात होता सर. इतका त्रास होता की आता आता जसं जसं वय होत चाललं होतं ना तसं तसं खूप त्रास वाढायला लागला. मला असं म्हणजे बोट असे जवळ येत नव्हते, पाय खाली बसता येत नव्हतं सर. मग नेहमी जेवायचं आणि पलंगावर आराम करायचा, काम करता येत नव्हतं. त्याच्यामुळे काय झालं सर, आज शरीर आकडत चाललं होतं माझं आणि त्याच्यामुळे मला प्रत्येक समस्याला तोंड द्यावं लागत होतं. इतका त्रास म्हणजे वैतागून गेले होते. असं वाटायचं आता आपलं सगळं काही संपलं, आता आपलं काहीच खरं नाहीये. पण सर thank you म्हणून सर या जर्नीला, आणि thank you म्हणून सर हे सकल संतुलित आहार, thank you म्हणून माझे कोच रत्नमाला कातारे, माझे मेंटॉर Vasant Mundhe सर, खूप धन्यवाद देते सर. मला नवीन जीवन भेटलं आणि नवीन उत्साह, म्हणजे असं वाटतं सर की मी आताच मोठी झाले, पहिले म्हणजे आता सध्या मोठी झाले आणि इथून माझ्या जीवनाची सुरुवात झाली सर. आणि ती पण इतकं उत्साहानं आणि इतक्या आनंदानं, इतक्या खुशीनं मी व्यक्त करू शकत नाही. माझ्या जवळ कोणते शब्दच नाही सर की मी किती फिट फाईन आणि खूप आनंदी जीवन जगते सर. आणि
नाही ना ताई, तुमचं 50 वर्ष वय आहे, बरोबर आहे ना?
Yes sir, yes.
आणि आपण या फॅमिलीमध्ये येण्याच्या अगोदर जॉईंट पेन म्हणजे सांधेवातासारखा वगैरे त्रास,
भयंकर प्रमाणात खूप इलाज केले, खूप दवाखाने केले सर, खूप गोळ्या औषध, ते तुमच्या मॅडम सारखेच जाणते बुवा, हे घ्या, जडी घ्या, बुटी घ्या, आयुर्वेदिक घ्या, ॲलोपॅथी घ्या, होमिओपॅथी घ्या सर, कशाला काहीच नव्हतं होत.
अगदी
फिरायला जात होते सर, 2-2 तास थकून येत होते, फिरून फिरून पाय दुखायचे. आणि विशेष म्हणजे गुडघ्यांमध्ये गॅप पण पडायला लागलं होतं सर, अशी मांडी मारता येत नव्हती, वज्रासन करता येत नव्हतं सर. पण मी विसरून गेले त्या सगळ्या गोष्टी, माझ्यासाठी ते एक स्वप्न झालं सर.
नाही ना ताई, आपण किती दिवस झाले आपल्याला या कॉलवर आपण आला?
सर मला आता पूर्ण 1 वर्ष होतंय, कारण की जेव्हा आपलं फरवरी मध्ये हे लागलं होतं बघा, याला आपल्या प्रयागराजला महाकुंभ मेळा, तिथं तेव्हा मी जॉईन झालेली आहे सर.
येस.
आणि हा फेब्रुवारी महिना आहे, मला पूर्ण 1 वर्ष झालं सर.
नाही ना ताई, उत्साह या ठिकाणी आमच्या सर्वांच्या लक्षात येतोय.
त्याच्यामध्ये
याचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल बरं नैना ताई?
फक्त ओनली वन, वेळेवर 4:30 वाजता जॉईन व्हायचं, माइंड मेडिसिन आणि सर सकल संतुलित आहार, ओनली वन. आणि thank you म्हणा सर, ज्यांनी हा बनवला अमृत, ज्यांनी हे बनवलं सर, सगळ्यांनी लक्षात घ्या सर, हे साधं नाहीये, हे दिसायला साधं आहे सर, असायला अमृत ते सर, नवीन जीवन देतं, सगळ्या समस्याचा हाल होतं, सगळ्या दुखण्यापासून दूर ठेवतं. औषध म्हणता येणार नाही, पण औषधापेक्षा अमृतापेक्षा हे कमी नाहीये सर. आणि ज्यांनी बनवलं असे ते मार्क्यू सर, त्यांना पण मी त्यांच्याच पद्धतीनं सर सॅल्यूट करते. आणि सर खूप मस्त याला मी पूर्ण महत्व याला देते सर. सकाळ संतुलित आहार, 2 टाइम 1 टाइम जेवण.
नाही नाही ना ताई, वजन किती कमी केलं?
10 किलो, 67 किलो होतं सर, आता 57 किलो आहे. Only one 57 kilo.
बघू शकतो आपण सर्वजण नयनाताईला आमच्या त्या आदर्शही आहेत आणि अगदी तिथं 10 किलो वजन कमी केल्यानंतर सकस संतुलित आहार पोटामध्ये गेल्यानंतर जी जादू, जो त्यांचा जो फिटनेस या ठिकाणी तयार झालाय, अगदी त्यांनी जे त्रास सांगितले ते 70-75 वर्षाच्या व्यक्तीला जे त्रास असतात तशा पद्धतीचे, बरोबर आहे ना, तशा पद्धतीचे त्रास नयनाताईला होते आणि हा आहार पोटात गेला.
Yes sir.
आणि खरंच नयनाताई, मला कालपासनं तुमचं वर्कआउट आहे असं म्हणल्यानंतर म्हणलं नयनाताई वर्कआउट कसं करते, हा मला एक प्रश्न पडला होता. कारण 20-20, 25-25 वर्षाची मुलं सुद्धा इतक्या सुंदर पद्धतीनं स्टेप बाय स्टेप वर्कआउट करू शकत नाही. आणि नयनाताई, मी तुम्हाला सुरुवातीलाही बघितलेलं आहे, तुमचा चेहराही मी बघितला होता आणि आज चेहऱ्यामध्ये किती बदल दिसतोय, खूप बदल आहे. किती बदल वाटतोय बरं आपल्याला आता?
सर मी ओनली वन 25 वर्षाची वाटते सर. मी जाफराबादला गेले होते माझ्या माहेराला. माझे जे क्लासमेट, माझ्या मैत्रिणी, माझे क्लासमेट, मुलं नाही म्हणता येणार आता, ते मोठे झाले, तर सर सगळे भेटले माहेरात गेल्यावर आणि ते सगळे असे दिसतात सर, खूप वयस्कर आणि कोणाच्या ढेऱ्या वाढलेल्या, कोणी असं सुरकुत्या पडलेले, कोणाचे दात पडलेले. पण मी त्याच्यामध्ये गेले, ते म्हणे तू नैनाच आहे का? मी म्हटलं हो मी नैनाच आहे. सगळ्यांनी इतकं कौतिक केलं आणि सरांनी सकाळी सांगितलं ना की ते सगळं आपलं बघतात, कौतिक पण करतात सगळं, पण इथं यायला सर थोडा टाइम लागतो.
<laughs>
नम्र सगळ्यांचे आणलेले आहे, थोडा वेळ लागेल, पण मला इतका भरोसा, इतका विश्वास आहे की मी ज्या लोकांना बोललं ना सर, ते नक्की एक दिवस माझ्या बोलण्यावर येणार म्हणजे येणार सर. त्यांनी आता माझा रिझल्ट पण पाहिला सर, पण कसं आहे थोडा टाइम लागतो सर प्रत्येक गोष्टीला, कारण मी पण टाइम घेतला ना सर, तर टाइम लागणार आहे सर, पण हार मानायची नाही सर.
Yes, yes. नयनाताईंच्या पोटामध्ये हे अमृत सकस संतुलित आहार जो गेला आणि त्याच्या माध्यमामधून अगदी 25 वर्ष वय कमी करण्याची संधी नयनाताईंना मिळाली. आणि खरंच नयनाताई खूप सुंदर पद्धतीने तुम्ही आम्हाला वर्कआउट गाईड केलं, तुमचे अनुभवही खूप सुंदर आहेत.
Thank you sir.
खूप खूप धन्यवाद. विजय सर आहेत ना?
हो.
तुम्हाला संपूर्ण नयनाताईंचा आपण या ठिकाणी बघतो आहोत.
हो. भेट.
मला वाटतं पायल दीदीचा आहे तो.